हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची भेंडीची भाजी, अगदी सात्विक, कांदा लसूण विरहित. ऑफकोर्स उपवासासाठी बनवत आहोत म्हणजे त्याच्यात कांदा लसूण नसणारच. पण सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, भेंडी आणायची आहे. तिला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायचं आहे आणि तिला कोरडं पुसून घ्यायचं आहे. कोरडं पुसून झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपल्याला त्याला कापायचं आहे. मग नंतर आपल्याला कढईमध्ये कोकोनट ऑइल किंवा मग तिळाचे तेल किंवा मग साजूक तूप घ्यायचं आहे, कारण आपण हे उपवासासाठी बनवत आहोत. यात मी जिरे घातलेले आहे, जिरे उपवासासाठी उपवासासाठी चालते. इथे मी अद्रक किसून घातलेलं आहे, अद्रकही उपवासाला चालतं. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. आता याला छान परतवून घेऊया. आणि इथे मी थोडी एक चमचा तीळ घालत आहे. भेंडीला आपण एकदम स्वच्छ पुसून जर कापलं ना तर ती अजिबात चिकट होत नाही, तिच्यात अजिबात पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही. मग आपलं परतवून झाल्यानंतर लगेचच आपण कापलेली भेंडी कढईमध्ये घालायची आहे आणि त्याला छान हलक्या हाताने आपल्याला परतवून घ्यायचं आहे. भेंडी मार्केटमधून आणताना अगदी कोवळी बघून आणायची आहे, तिचं वरचं टोक तोडून बघायचं आहे. भेंडी जितकी जास्त कोवळी असेल तितकी छान भाजी आपली लागेल. फराळाला तोंडी लावण्यासाठी अगदी हेल्दी असा पर्याय आहे हा. आपण साबुदाण्याच्या खिचडीसोबत, भगरसोबत किंवा अगदी काहीच नसेल फक्त भाजी असेल तर तिलाही छान चमच्याने खाऊन घेतली तरी खूप सॅटिस्फॅक्शन भेटतं हिला खाऊन. खूप यम्मी लागते आणि खूप हेल्दीही असते. खूप जास्त सतरा प्रकार खाण्यापेक्षा एक भाजी जरी खाल्ली आपण तरीही आपलं काम होतं. आपल्या हाडांना मजबूत करणं, आपलं पाचन सुधारणं, मधुमेह नियंत्रित करणं, आपल्या स्किनच्या टेक्स्चरमध्ये सुधार करणं, भरपूर कामं करतं भेंडी. आणि आपल्या भेंडीमध्ये आपल्याला जवळजवळ अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे, त्यामुळे अजिबात आपली भेंडी चिकट होणार नाही आणि खूप छान असा स्वाद येईल भेंडीला. भेंडीमध्ये खूप जास्त फायबर्स, विटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. परतून झाल्यानंतर आपल्याला यात मीठ घालायचं आहे. खूप लवकर घालू नका, नाहीतर लगेचच ती अशी चिकट चिकटसारखी होईल, पाणी सोडायला लागेल. इथे मी सैंधव मीठ घातलेलं आहे. उपवासासाठी सैंधव मीठ यूज करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि वरून मी इथे कोथिंबीर पेरलेली आहे छान. आणि नंतर आपल्याला तडका देण्या तडका द्यायचा आहे. तर आप इथे मी शेंगदाणे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि तुम्ही यात थोडेसे काजू आणि मनुकेही ॲड करा, त्याही त्यानेही अप्रतिम चव लागेल. माझ्याकडे मनुके होते पण मला आठवण राहिली नाही आणि कॅशू माझ्याकडे सध्या नव्हते म्हणून मी ते ॲड केले नाहीत, पण तुमच्याकडे असतील तर नक्की टाका. अगदी फराळी चिवड्यामध्ये असतात ना, किती सुंदर म्हणजे टेक टेस्ट एकदम इन्हॅन्स होते त्याच्याने. तसंच तुम्हाला या भेंडीच्या भाजीमध्येही लागेल. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एका टाईपचा चिवडाच खात आहात. तर नक्की टाका तुम्ही. तर छान आपलं शेंगदाणे आणि खोबऱ्यालाही छान मस्त तडका दिला गेलेला आहे. आता हा तडका आपल्याला आपल्या भेंडीच्या भाजीमध्ये टाकायचा असेल. आता तुम्ही म्हणाल की पहिले तेल गरम केलं तेव्हाच शेंगदाणे टाकले असते तरीही चाललं असतं, पण मग नंतर टाकून जो क्रंचीपणा येतो ना तो पहिले टाकल्यानंतर येत नाही, त्यामुळे मी नंतर घालते यात शेंगदाणे म्हणा किंवा खोबरं, कॅशू, सगळं सगळ्या या गोष्टी. आता याला छान परतवून घ्यायचं आहे आणि मस्त सर्व करायचं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हेजिटेबल्स म्हणजे तर निसर्गाने दिलेला आरोग्याचा खजिनाच आहे आपल्यासाठी, पण तरीही काही काही गोष्टींमुळे आपल्याला त्रासही होऊ शकतो, तर ते आपण व्यवस्थित पारखून घेतलं पाहिजे. ज्या लोकांना किडनीचा त्रास असेल त्या लोकांनी जास्त भेंडी खाऊ नये. Thank you so much.